पण आपल्या किचनमध्ये कैरीचं प्रिमिक्स मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्या उन्हाळा सीझन सुरू आहे आणि आत्ता उन्हाळ्यात आपल्याकडे कोणतरी पाहुणं वगैरे येत असतं, मग झटकन देण्यासाठी म्हणून असं मी थंडावा येण्यासाठी लोकं दमून आलेले असतात उन्हातून, मग अशा वेळी आपण थंड सरबत दिलं की पिणाराही खुश होतो. मग अशासाठी झटकन करता यावं म्हणून मी तुम्हाला कैरीचं प्रिमिक्स करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी या मी तीन कैऱ्या घेतल्या आहेत. आता मी त्या सोलून किसून घेणार आहे आणि पुढची कृती सांगून ठेवते, म्हणजे हे भरडणार आहे मी. त्यानंतर हे भरडलं की किस मोजून, म्हणजे भरडलेला गर मोजून त्याच्यात तीनपट साखर घालणार आहे. मग ते पुढचं दाखवते तुम्हाला. साखर घालून रगडणार आहे मिक्सरला. आणि हा थेंबर फूड कलर घेतला आहे, म्हणजे जरा सरबत आपलं आकर्षक दिसण्यासाठी म्हणून फूड कलर घेतला आहे. आता मी पहिल्यांदा काय करते तर कैऱ्या कि सोलून तुम्हाला किसून घेऊन दाखवते आणि नंतर मी त्या वाटणार आहे मिक्सरला. किसून घेतली तर ही याच्यात मी ती दाबून अशी भरणार आहे. बघा, आता जर वाटून घेतली तर ती कमी होईल. म्हणजे हा आपला पूर्ण एक कप किस आहे. ही कैरी आंबट आहे, त्याच्यामुळे मी त्याला जरा साखर थोडी जास्त घालणार आहे, कारण ही हापूसची कैरी आहे आणि ती आंबट आहे चांगली, त्याच्यामुळे मी याच्यात साखर जरा जास्त घालणार आहे. तीन पट घालतात पण साडेतीन घालणार आहे मी, कारण हापूसची कैरी असल्यामुळे ती पक्की आंबट आहे. तीन कप झाली, ही थोडी आहे, थोडी जरा वाढीव घातली साखर, कारण हे आंबट असणारी चांगली कै हापूसची कैरी असल्यामुळे. ती जर थोडी अशी अर्धपिकी वगैरे असेल तर ते आणखीन छान लागतं सरबत. हे आज आपण कच्च्या कैरीचं करतोय, तसंच आम्ही तुम्हाला करून दाखवेन नंतर. आता ह्याला मी चवीप्रमाणे मीठ घालून ठेवते, कारण कुठच्याही पदार्थात आपण सरबतात सुद्धा मीठ घालतो, त्याच्यामुळे हे मी मीठ घालून टाकलं आहे. हा किंचित अगदी नुसतं पांढरं सरबत दिसायला नको म्हणून किंचित त्याच्यात फूड कलर घातला आहे. आता मी हे चांगलं ग्राइंड करून घेणार आहे आणि नंतर ताटातून पसरून मी ते वाळत ठेवणार आहे. तर मी तुम्हाला ग्राइंड करून दाखवते. सुंदर कलर आलेलं असं वाटप तयार झालेलं आहे. कैरी आणि आंब्याचा किस. एका याला मी साडेतीन कप साखर घेतली, एका कपाला साडेतीन कप साखर घेतली. आता हे मी प्रीमिक्स वाळत टाकणार आहे. थोडंच आहे त्याच्यामुळे एका ताटात होतं का बघूया, नाही तर दोन ताटात ठेवणार आहे. जास्त केलं नाही आहे मी.
असं हे करून मी हे वाळत टाकणार आहे. आपलं हे सरबत दोन तीन दिवसात तयार होईल. रोज हे चाळवायचं, म्हणजे खालून वर वरून खाली असं केलं की पटकन वाळायला मदत होते. काही दुसऱ्या छोट्या ताटात घालते कारण जास्त नाही आहे. हे बघा, असं आता हे सगळं पसरून मी हे वाळत टाकणार आहे. हे आपलं कैरीचं प्रीमिक्स तयार होईल. असंच संत्र्याचं सुद्धा होतं, ते पण मी दाखवणार आहे करून तुम्हाला. हे झटकन उन्हाळा स्पेशल आपलं चालू आहे सध्या सगळं, उन्हाळा स्पेशल झालं. आता हे आपण वाळवून घ्यायचं आहे. दोन तीन दिवस जातील वाळायला, पण वाळलं की आपल्याला वर्षभर सुद्धा हे टिकू शकतं व्यवस्थित. बघा आता हे आपलं प्रीमिक्स बऱ्यापैकी वाळत आलेलं आहे. अजून एक एखाद दुसरा दिवस जाईल, पण असं करून ठेवलं की ते झटकन वाळतं, म्हणून असं करायचं. चाळवलं की ते पटकन वाळतं, म्हणून मी आता हे असं करते. अजून याला एक दोन दिवस जातील आपले वाळायला. साधारण तीन चार दिवस ह्या प्रीमिक्सला जातात सेट व्हायला व्यवस्थित. बघा, मी पातळ थर लावलं की ते झटाझट होतो. छान झालाय कलर बिलर बघा किती सुंदर आलाय तो. असं करून टाकलं, उलटं सुलटं केलं की ते पटकन वाळायला मदत होते. परत दाखवीन तुम्हाला सुकल्यावर. तर मी असं करून ठेवते परत वाळत. आंब्याचं कैरीचं जे प्रीमिक्ससाठी आपण हे ठेवलं होतं ते आता आपलं जवळजवळ तयार आहे. आता मी हे रगडणार आहे, मिक्सरला घालून रगडून त्याचं तुम्हाला सरबत करून दाखवणार आहे. जवळजवळ चार पाच दिवस हे वाळतं आहे आपलं सरबत. आता हे मी छानपैकी मिक्सरला लावून घेते. कैरीच्या सरबताचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यातलं मी दोन चमचे मिक्सरलाच घेणार आहे, कारण मिक्सरला जरासं शिल्लक आहे, त्याच्यातच घालणार आहे आणि घुसळून तुम्हाला मी सरबत करून दाखवते किती झटकन होतं ते. आणि कलर पण किती छान आलाय बघा.
असं अजून त्याच्यासाठी मी दोन चमचे यातलं मिक्स घालते आणि पन्हं करून तुम्हाला दाखवते कैरीचं पन्हं. तर हे आपण आपलं कैरीचं पन्हं झालं आहे, पण छानपैकी ग्लासात सर्व करूया. त्यामध्ये मस्तपैकी सब्जा बी घालूया, थंड एकदम करायला. हा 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 सुंदर. आज एकदम गरमा होतोय आणि त्याच्यात हे असं छान असं सरबत, असं हे आपलं कैरीचं पन्हं तयार आहे. एक सध्या अतिशय गरमा होतोय आणि त्या गरम्यामध्ये हे असं थंडगार सरबत, एकदम छान सरबत तयार आहे. त्याच्यात सब्जा घातलेला आहे आणि हे प्यायला इतकं सुंदर लागणार आहे ना की काय प्रश्नच नाही. माझा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.